बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
देगलूरमध्ये पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने पोलीस आणि पत्रकारांचा सन्मान सोहळा तसेच नवीन कार्यालय उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात पत्रकार संरक्षण समितीच्या संपूर्ण टीमने एकत्र येऊन पोलीस दल आणि पत्रकारांचे महत्त्व अधोरेखित केले. पोलीस आणि पत्रकार यांच्यातील परस्पर सहकार्य आणि सन्मान वृद्धिंगत करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पोलीस दलाच्या निस्वार्थ सेवेला आणि पत्रकारांच्या धाडसी कार्याला सन्मान देण्यात आला. या माध्यमातून समाजहिताच्या दृष्टीने दोन्ही घटकांच्या योगदानाचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान पत्रकार संरक्षण समितीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटनही करण्यात आले. हे कार्यालय पत्रकारांच्या हितासाठी कार्य करण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आले आहे. या सोहळ्याने समाजातील महत्त्वाच्या घटकांमध्ये एकात्मता आणि सहकार्याचा संदेश दिला आहे. पत्रकार संरक्षण समितीच्या या उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खास करून काहीतरी एक एरियामध्ये स्पेशलायझेशन हळूहळू तुम्हाला घ्यायला लागेल. तुम्ही पॉलिटिक्स कव्हर करणार किंवा क्राईम कव्हर करणार, पण एक स्पेशलायझेशन हळूहळू जसा जसा तुम्ही सिनियर होणार ते एक स्पेशलायझेशन घ्यायला लागेल. त्यासाठी आत्तापासून तुम्हाला एक प्रयत्न करायला लागेल. ते तुम्ही स्टार्ट कधीही करू शकतो. स्टार्ट करण्यासाठी डिग्रीची गरज नाही, पण जसा जसा तुम्ही सिनियर होणार, एक मॅच्युअर जर्नलिझमसाठी तुम्हाला काहीतरी अभ्यास करून त्यावर एक स्पेशलायझेशन करायला लागेल. तसेच जर्नलिझममध्ये एक सकारात्मक बदलाव हा एम घेऊन तुम्हाला पुढे जायला लागेल. जर्नलिझममध्ये नेहमी आम्ही सांगतो की हा अगोदर जे होता, सर्वांना माहीत आहे जे सिनियर जर्नलिस्ट आहे इकडे, की हा एक काइंड ऑफ अँटी इस्टॅब्लिशमेंट असतो, की जे सरकार आहे किंवा प्रशासन आहे त्याच्या काहीतरी चूक काढून एक कन्स्ट्रक्टिव्ह सजेशन तुम्हाला द्यायचे आहे. पण आमचं म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम करा, पण तसेच जे एक एम असली पाहिजे, हा एक सकारात्मक बदलावचा एम असला पाहिजे. असा नाही की जसा एक तुम्ही काही लोक दुष्यंत कुमार ऐकला. दुष्यंत कुमार एक हिंदीमध्ये नोवेल रायटर आहे, खूप पॉप्युलर आणि त्यांची खूप एक आंदोलक रायटिंग असतो. त्यांनी म्हणलेलं आहे की केवल हंगामा करना हमारा मकसद नहीं, प्रयास, कोशिश ऐसी होनी चाहिए की सूरत बदलना चाहिए. तो फक्त असा लेखणी नाही की काहीतरी सेन्सिटायझेशन, सेन्सेशनलिझम किंवा काहीतरी एक व्हायलंट न्यूज, ब्रेकिंग न्यूज असावर फोकस तो ठीक आहे, पण तसेच असा फोकस असली पाहिजे की काहीतरी हा न्यूजच्या, हा बातमीचा एक सकारात्मक पृष्ठभूमी, एक सकारात्मक बदलाव हा न्यूजवरील आली पाहिजे. आणि दुसरी गोष्टी, आमची पत्रकार आजकाल आमची पोलिसिंगमध्ये सुद्धा आमचे जे जॉब आहे, फील्ड जॉब आहे पोलिसिंगमध्ये, तसेच पत्रकारिता सुद्धा एक फील्ड जॉब आहे. आम्ही आणि तुम्हाला पण आता एक्सपिरियन्स होणार की आम्ही व्हॉट्सअप पोलिसिंग किंवा व्हॉट्सअप पत्रकारिता असा करतो. आता फील्डवर जाण्यापेक्षा व्हॉट्सअपवर बघून काय ट्विटरमध्ये आहे, काय सोशल मीडिया, फेसबुकवर आहे, त्यावर आधारित आम्ही बातमी छापतो. आणि तसेच आमची पोलिसिंगमध्ये सुद्धा काय चाललेलं आहे, फक्त मी व्हॉट्सअपवर इन्स्ट्रक्शन देणार. तो हा दोन्ही थोडा कमी करावा लागेल. तुम्ही जे सर्व तरुण पत्रकार आहे, माझे सजेशन राहणार की स्टार्टमध्ये तो तुम्हाला फील्डवर 90% फोकस करायला लागेल. आणि फील्ड म्हणजे असा नाही की फक्त तुम्ही सरकारी ऑफिसेसचे चक्कर लगावणार, असा नाही. फील्ड म्हणजे गाव पातळीवर जाऊन, तालुकामध्ये जाऊन, गाव खेडेमध्ये जाऊन तिथे काय समस्या आहे, काय चालू आहे, यावर फोकस करायला लागेल. तसेच सेम सजेशन मी पोलिसिंगमध्ये सुद्धा देतो की आपण पोलीस स्टेशनमध्ये बसून किंवा SP ऑफिसमध्ये बसून पोलिसिंग होणार नाही. आमची बीट लेवलवर पोलिसिंग जायला पाहिजे, गेला पाहिजे. आमचे तालुका लेवलवर, बीट लेवलवर पोलिसिंग आमची घ्यायला लागेल. अदरवाईज आर्मचेअर पत्रकारिता आणि आर्मचेअर पोलिसिंग हा दोन्ही बरोबर नाही आणि हा दोन्हीची स्वतःची लिमिटेशन आहे. तो तसेच आमची फक्त एक सजेशन राहणार, एक दोन जे मी तुम्हाला सांगितलं आहे, परत रिपीट करतो की थोडासा अभ्यास करत राहा, पार्ट टाइम प्रोफेशन सारखा घेऊ नका आणि नेहमीच सेन्सेशनलिझम किंवा ब्रेकिंग न्यूज किंवा आम्ही फर्स्ट न्यूज ब्रेक करणार यावर जास्त फोकस ना करता तुम्ही जे एक व्हेरीफाय करा, ऑथेंटिक न्यूज प्रोव्हायडर बना, काय ऑथेंटिसिटी आहे त्यावर थोडासा जास्त लक्ष ठेवा सुरुवातपासून. अदरवाईज तुमची ओळख पण असा हळूहळू होणार की तुम्ही फक्त सेन्सेशनलिझमवर फोकस करत आहे.
तिसरी गोष्टी, फील्ड जॉब म्हणून स्टार्ट करा. असा घेऊ नका की फक्त मी गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये जाणार, ऑफिसरला भेटणार आणि बातमी छापणार, असा नाही. फील्डमध्ये जाऊन, लोकांमध्ये जाऊन आम्हाला काय खरी बातमी आहे, काय खरा न्यूज आहे, यावर जास्त फोकस करायला लागेल. आणि हा जे एक आयोजन आहे, हा आहे पोलीसची भूमिका, पोलीस पत्रकारचे समन्वय यावर. यावर आमची असा म्हणणं आहे की पोलीस आणि पत्रकार आणि तसेच जे आमचे सामाजिक कार्यकर्ता, लोकशाहीचे जे कार्यकर्ता आहे, राजकारणचे कार्यकर्ता, हा सर्व जोपर्यंत समोर सोबत येणार नाही, कोणीही समाजमध्ये किंवा कोणीही डिस्ट्रिक्टमध्ये, तालुकामध्ये लॉ अँड ऑर्डर किंवा पोलिसिंग बरोबर होणार नाही. जर काही वाईट घटना घडली, काही रायट झाला, काही छोटा मोठा कम्युनल इन्सिडेंट घडलेला आहे, त्यामध्ये सुद्धा पत्रकारची खूप मोठी जबाबदारी आहे. फक्त व्हिडिओ काढून व्हायरल ना करणं, थोडासा वेळ द्या एस्टॅब्लिशमेंटला, स्थापनाला, पोलीस प्रशासनला, की त्याची भूमिका, त्याची व्हर्जन सुद्धा घेऊन तुम्हाला बातमी द्यायला लागेल. अदरवाईज तुम्ही काहीतरी सोशल मीडियावर टाकणार, काहीतरी व्हायरल होणार, तो एक पत्रकार आणि एक लेमॅनमध्ये काही फरक राहणार नाही. तुम्ही जर पत्रकार बनत आहे तो पत्रकारिताची ऑथेंटिसिटी, व्हेरिफिकेशन आणि एक लार्जर व्ह्यू की समाजमध्ये हा बातमीचा काय इफेक्ट राहणार यावर लक्ष ठेवायला लागेल. असा जिम्मेदारी तुम्हाला वर पत्रकार म्हणून येणार तो. आणि आमची पोलीस डिपार्टमेंट जे आमचे अधिकारी आहे, कर्मचारी आहे, त्यांना पण सेम सजेशन आहे की असा हा डोक्यामध्ये आमची असला नाही पाहिजे की आम्ही खूप लीगल आम्ही ऑथॉरिटी आहो, पॉवरफुल स्ट्रक्चर आहो, असा नाही. जोपर्यंत आमची समन्वय लोकल लेवलवर राहणार नाही, आमची कोऑर्डिनेशन, कोऑपरेशन पत्रकार सोबत, सामाजिक कार्यकर्ता सोबत राहणार नाही, जर असा नाही तो लॉ अँड ऑर्डर किंवा क्राईम कंट्रोल करण्यामध्ये खूप अवघड होणार. हा सोपा गोष्टी होणार नाही. जस्ट फक्त तुम्ही इमॅजिन करा, डिस्ट्रिक्टमध्ये किती पोलीस फोर्स आहे? 3000, 4000, त्यापेक्षा जास्त नाही. आणि सिटी एक नांदेडची डिस्ट्रिक्टची पॉप्युलेशन आहे जवळपास 35-40 लाख. तो असा जे प्रपोर्शन तुम्ही बघा, तर फक्त पोलिसिंग आणि पोलीस स्टाफवर पोलिसिंग जर राहणार तो बरोबर कधीही होणार नाही. तो त्यासाठी जे हा एक प्रोग्राम आहे, समन्वयचे प्रोग्राम आणि म्युच्युअल रिस्पेक्ट, आम्ही दोन्हीमध्ये एक आदरची भावना असली पाहिजे. असा नाही की तुम्ही काही बातमी टाकत आहे तो विदाऊट व्हेरिफिकेशन कोणीही अधिकारी किंवा कर्मचारीला टार्गेट करू नका.
व्हेरीफाय करा आणि निर्भीडपणे तुम्ही टाका. तसेच पोलीस प्रशासन सुद्धा एक पत्रकारचे जे जे डिझर्विंग रिक्वेस्ट आहे, डिझर्विंग जे त्यांची रिस्पेक्ट आहे, आदर आहे, ते दिला पाहिजे. त्यांची हे प्रोफेशन आहे, ड्युटी आहे की ते समाजमध्ये बातमी देणार. तो असा नाही की तुम्ही पोलीस स्टेशन येऊ नका, मी तुम्हाला बोलणार नाही, फोन उचलणार नाही, बातमी देणार नाही, काही इन्फॉर्मेशन सूचना देणार नाही, अशी भूमिका चुकीची भूमिका राहणार. तो बरं वाटला की तुम्ही सर्व इकडे एक नवीन स्टार्ट करत आहे, एक संघटना पत्रकार संरक्षण समिती स्टार्ट होत आहे, ऑफिस एक एस्टॅब्लिशमेंट स्थापना इकडे स्टार्ट होत आहे आणि मला वाटतो एक नवीन स्टार्ट करा. एक पोलिसिंगमध्ये जे देगलूरची लॉ अँड ऑर्डरमध्ये जे ओळख आहे की एक शांतता प्रिय तालुका आहे, तसेच नांदेड एक देगलूरची इमेज बिल्डिंगवर सुद्धा आम्ही फोकस करू. आणि यापुढे सुद्धा मला माहीत नव्हता की कोण आयोजक आहे, मेन मेन कोण कोण सदस्य आहे, काही ह्यामध्ये डिबेटेबल पण राहणार, काहीतरी कॉन्ट्राडिक्शन पण राहणार, पण जो भी मुझे बुलाएंगे मैं सबके पास आऊंगा. इसलिए मैं बोलता पुलिसिंग एक फील्ड जॉब आहे. तो नांदेडमध्ये कधीही कोणीही ग्रुप असो, पत्रकारितामध्ये सुद्धा मला माहिती मिळाला की काही काही ग्रुप असतो, पण असा ग्रुपिझमवर जास्त लक्ष ना देता जो भी बुलाएंगे, अगर उनका एम सही है, पर्पस सही है, तो हम लोग आते. और हमारी पुलिस प्रशासन अभी नांदेड़ की सभी आयोजन में अगर उनका आपका उद्देश्य सही है, तुमची पर्पस जर खरा असेल तो आम्ही येणार.